Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर इथे मुलींना सांगितलं होतं मी आवरायला, तर अर्धवटच आवरून गेलेत, कारण आता एक्झाम झाल्यात दोघींच्या. तर म्हटलं बॅग वगैरे ते सर्व धुवून ठेवते. तर इथे बॅगमधलं सर्व साहित्य ओवीने काढलं आणि चारवीने तिचं साहित्य लावलं. आता ओवीचं साहित्य ठेवलं तसंच, तर ते आता मी लावून घेते. आणि सकाळीच मी बसली होती आज फॉल बिडिंग करण्यासाठी. तर इथे साड्यांना मी फॉल लावलेले आहेत, तर एक बाजू फक्त लावायची राहिलेली आहे. तर यामध्ये ही जी साडी आहे तर ती माझी आहे. म्हणजे आज आमची ना पूजा आहे पोलीस पाटील ग्रुपमध्ये, दरवर्षी पूजा असते, तर आज ती पूजा आहे. तर त्यासाठी साडी आम्ही ठरवली होती ऑरेंज कलरची, परंतु माझ्याकडे 2-3 साड्या होत्या, तर मी काय ग्रुपमध्ये साडी घेतली नाही. तर मिस्टर म्हणाले की ही साडी शिव, याच्यावरचा ब्लाऊज शिव. तर काल ब्लाऊज शिवला आणि रात्री मी याला थोडं वर्क करत बसली होती. तर इथे हातांना मी असं मणींचं हे लावलेलं आहे. तर ते अर्धवटच झालं माझं, कारण नेकला मला करायचं होतं. रात्रीचे 1 वाजले, मग ओवी पण माझ्याबरोबर जागी होती. तर म्हटलं विनाकारण जागरण करायचं, तर मग झोपून घेतलं लवकरच. तर लवकर कसं लेटच झालं, 1 वाजले होते. आणि तर ते करून घेते आणि एका बाजूला स्वयंपाक पण लावला. तर मी आज बनवले वाटाण्याची आमटी, भात आणि आता कोथिंबीरच्या वड्या मी उकडून घेतलेल्या आहेत. तर त्या फक्त आता मला फ्राय करायच्या बाकी आहेत. तर ते करण्या अगोदर म्हटलं ब्लाऊजचं जे काम राहिलेलं आहे तर ते करून घेते. आणि संध्याकाळचं काही स्वयंपाक वगैरे करावा लागणार नाही आहे, कारण पूजेला जाणार आहोत. तर चला नंतर भेटते तुम्हाला. नेकला आता मी ते करायला घेतलेलं आहे वर्क, तर तुम्हाला पण दाखवते. आणि त्यासाठी मी इथे हा धागा घेतलेला आहे आणि हे मणी वापरणार आहे शुगर बीट्स, आणि त्यानंतर हे मणी आहेत, तर तेच वापरून मग मी केलेलं आहे. तर आता नेकला दाखवते करून. हुक वगैरे लावून झालेले आहेत ब्लाऊजला. बोट नेकचा ब्लाऊज आहे आणि प्रिन्सेस कट. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, डबल केलेला आहे. तर बॅक नेकला मी पाठीमागे मार्किंग करून घेतलेली आहे जिथे मला बीट्स लावायचे. तर सुरुवातीला सुई खालच्या बाजूने आपल्याला वर काढायची आहे. यामध्ये आता हे बीट्स आहेत, तर ते मी एकूण 10-12 असे टाकून घेणार आहे. एवढे घातलेले आहेत, तर ते आपण पहिले ओवून घेऊयात. तर आपल्याला जर लांब हवा असेल तर अजून आपण 2-3 त्यामध्ये टाकून घेऊयात. तर थोडं मोठा हवं आहे म्हणून मग मी इथे अजून 3 टाकते. एकूण 12 टाकले होते, अजून 3 टाकते यामध्ये. त्यानंतर हा मणी ओवून घ्यायचा आहे.
आणि पुन्हा एक इथे छोटा बीट्स आहे तर तो घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला इथे जो ग्रीन मणी आहे तर त्याच्या आतून घालायचे सुई, हा सोडून हा आपल्याला इथे पुढे घ्यायचा आहे आणि जो ग्रीन मणी आहे त्यातून घालायचं आहे पूर्णपणे सुई आतमध्ये. आणि जिथे आपण ऊन घेतला होता ना दोरावरती, तर तिथेच सुई आपल्याला आतमध्ये टाकायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आणि मग वरती खेचून घ्यायची सुई पुन्हा. हा दोरा हातामध्येच ठेवायचा असा, म्हणजे कुठे गुंतणार वगैरे नाही. हे बघा या पद्धतीने. आणि इथे आपण फिक्स करूयात, म्हणजे आपला कधी जर हात तुटला तर एकच तुटेल, बाकीचे तुटणार नाहीत, म्हणून याला इथे फिक्स करून घ्यायचा. त्यानंतर मग दुसरा ऊन घ्यायचा, याला एक वेढा द्यायचा आणि हा इथे फिक्स होऊन जाईल. आता याच पद्धतीने इथे बाजूलाच सुई पुन्हा वर काढायची आणि आपण 15 जे शुगर बीट्स वापरले तर ते 15 घ्यायचे, त्यानंतर हा ग्रीन घ्यायचा आणि त्यानंतर छोटा बीट्स घ्यायचे. तर या पद्धतीनेच हे पूर्ण लाईन मी करणार आहे. पुन्हा इथे वेढा देऊन गाठ मारून घेते, म्हणजे तो तिथे फिक्स होऊन जाईल. अशा पद्धतीने मी नेकला लटकन लावलेले आहेत. तर तुम्हाला जर मोठे पण हवे असतील तर एवढे पण तुम्ही मोठे घेऊ शकता, परंतु मी हातांना जेवढे लावलेत त्याच उंचीचे मी थोडेसे इथे नेकला लावलेत. फक्त इथे मणी मी थोडे वाढवलेत, इथे कमी मणी घेतले होते. तर इथे मला हातांना पण विरळ वाटत होतं म्हणून मी हातांना पण एक्स्ट्राचं लटकन लावून घेतलेले आहेत. तर आता ब्लाऊज तर माझा पूर्ण झालेला आहे रेडी, फक्त आता साडीलाच फॉल लावायचं आहे. तर त्याच्या अगोदर आता जेवून घेतो आणि मग साडीला फॉल लावते. कुकरमध्ये वड्या लावल्या होत्या, तर आता मी त्या कापून घेते आणि फ्राय करते. इकडे एका बाजूला झालेली आहे आमटी वाटाण्याची.
इकडे ओवी बसले मला मदत करण्यासाठी, वड्या कट करते आणि इथे मी घेतलेले आहेत तांदळाचे पापड पण फ्राय करण्यासाठी. तर याची रेसिपी आपल्या चॅनलवर आता अपलोड होईलच, कारण बनून तर झालेत आणि खूप छान झालेत पापड. तर आता पहिले पापड घेते फ्राय करून आणि मग त्यानंतर वड्या घेते. तेल चांगलं तापलं की मगच पापड घालायचं त्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित फुलतो असा.
झालं मम्मी गरम.
हे दोन नारळ आहेत, तर त्यातील पाणी काढायचा होता, परंतु ते डायरेक्ट नारळच त्यामध्ये तयार झालेले आहेत, तर पाणी काही निघालं नाही आणि ते उभी ग्लास घेऊन बसलेली आहे. आता तिच्याकडेच देते मी, घेतले एवढं काढून. <laughs> हां, आवाज येतोय, पण नारळ पूर्ण तयार झालाय ना.
पाण्याचा आवाज येतोय.
थांब, लागेल हाताला, तू तसं नको करू, फक्त मी दाखवते तुला. हे इथून आहे ना, थोडं थोडं काढ.
असं.
हे सुरी नको घेऊ तू.
हजार वर्ष.
हे दोन नारळ आम्ही आता सोलत बसलो होतो ना, तर हे बघा त्यातील हा छोटासा नारळ तयार झालेला आहे. तर यातील आता पाणी ओवीला देते प्यायला आणि तिच्या हातामध्ये आहे त्याचं पण. तर हा तरी थोडा मोठा आहे, पण हा खूपच छोटा आहे. आणि हे जे दोन नारळ सोलत होतो तर त्याचा कचरा बघायचा तर बघा किती झालेला आहे. जेवल्यानंतर आता ओवीने मला हे काम दिलं आणि आता मला साडीला पण फॉल लावायचं आहे, तर तिला आता हे सर्व देते पाणी वगैरे, आवरते आणि मग नंतर बसते फॉल लावायला, कारण पुन्हा मग जावं लागणार आहे संध्याकाळी. आता बघू किती वाजता निघतो, कारण मिस्टर पण घरी आहेत, तर ते आता आराम करतात, जेवण वगैरे झालं त्यांचं पण. बघू नको आता काढूया काहीतरी फोडायला, पाणी काढून.
फोडायला. Take a glass.
<laughs> एवढं पाणी असणार आहे का? असेल असेल पाणी असेल.
अर्धा ग्लास.
एवढं पाणी निघालं.
मला दे ना.
आणि ओ इकडे स्ट्रॉ टाकून पित आहे पाणी या नारळामधलं.
अरे संपला. दे दे मेरे को.
याचा खोबरा पण निघेल. हे बघ, कवलं आहे पण छान ना,
मेरे को पानी दे दो. काय थोडंसं पाणी.
मस्त आहे.
हिचा पडतोय.
देख ए तू नको तरी. साडीला एका बाजूलाच फॉल लावून झाला होता, तर आता एक बाजू राहिलेली होती तर ती घेतलेली आहे आता लावायला. तर संपूर्ण साडी मग नेसल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. तयारी करून झालेली आहे माझी, साडी वगैरे मी इथे नेसली आहे आणि ओवीची पण तयारी झाली, चारवीची पण तयारी झाली आणि आता आम्ही जाण्यासाठी निघालो पूजेला. तर चारवी ओवीला मी माझ्या माहेरीच सोडणार आहे. तर त्यांनी ते त्यांची बॅग देखील भरलेली आहे. आणि मी हे मिशोवरून मागवलं होतं ब्रश ठेवायचं, तर दोन यातले त्यांनी आज घेतलेले आहेत यूज करायला आणि हे दोन पिंक आणि ब्ल्यू कलरचं घेतलेलं आहे.
पिंक आणि ब्ल्यू.
आणि मला एक अनुभव शेअर करायचा होता मिशोचा असा की मी एका मसाल्याचे जे रॅक तर ती मागवली होती. तर ते मला काय झालं की जरा जागा कमी पडायला लागली, कारण भरपूर मोठं होतं ते. आणि मला कसं फोडणीला जेव्हा पण मी मसाले टाकते तर एकच डब्यामध्ये सर्व ठेवते आणि एक झाकण उघडलं की लगेचच आपल्याला मसाले फोडणीला टाकता येतात. परंतु त्या बॉटल्स असल्याने त्या खोलायच्या, पुन्हा एक एक मसाला टाकायचा, एक एक बॉटल खोलायची, तर तोही मला थोडंसं चांगलं नाही वाटलं. आणि त्याचं जे बाटल्या होत्या तर त्याची झाकणं चांगली होती, परंतु त्या बाटल्या होत्या तर त्याचं प्लास्टिक काय चांगलं नव्हतं, म्हणून मग मी ते परत केलं. परंतु मला ज्या दिवशी ते घ्यायला येणार होते तर त्या दिवशी काही मिशोवाले घ्यायला पण आले नाही आणि फोनही केला नाही. तर 2 तारखेला मी रिटर्न केलं होतं आणि 4 तारखेला घ्यायला येणार होते. तर 4 तारखेची 7 तारीख आली तरी पण काही घ्यायला आले नाही. शेवटी मग मी कस्टमर केअरला कॉल केला आणि माझी कंप्लेंट केली. तर त्यांनी कंप्लेंट नोंदवली, बोलले की 2-4 दिवसामध्ये होऊन जाईल तुमचं काम, तुम्हाला एखादा मेल येईल आणि मग घेऊन जातील. परंतु पुन्हा दुसऱ्या दिवशी मला काही मेल आला नव्हता त्यांचा. पुन्हा मी कॉल केला तर पुन्हा ते म्हणाले ठीक आहे, 2-3 दिवसात तुमचं येऊन जाईल. तर असं करता करता मी पुन्हा त्यांना तिसऱ्या दिवशी पण कॉल केला, कारण मेसेज त्यांचा एकही पडलेला नव्हता. तर मिस्टर म्हणाले की ते काही खूप महाग नाही आहे तर ठेवून घे. तर म्हटलं नाही, मला ते यूज होणार नाही तर ठेवून काय करू मी, म्हणून मग मला ते परतच करायचं आहे. तर मग त्यांनी कॉल वगैरे मग मला काही मेसेज वगैरे पुन्हा आला नाही मिशोवाल्यांचा. पण ते तिसऱ्या चौथ्या दिवशी फायनली ती येऊन त्यांनी पिकअप केलं आणि माझे पैसे देखील रिटर्न आले. आणि तेच बोलले तुमच्याबरोबर शेअर करूयात. जर आपलं असं झालं कधी आता आपण एखादा जर प्रोडक्ट घेतला आणि 7 दिवसाच्या आत जर त्यांना आपण रिटर्न करू शकलो नाही तर कस्टमर केअरचा जो नंबर असतो तिथे तर तो आपण डायल केला आणि 2-3 दिवस सतत आपण जर कॉल केला तर ते येऊन आपलं प्रोडक्ट आहे तर तो घेऊन जातात. तर हा अनुभव माझा खूप चांगला होता मिशोचा. तर मी आत्ता पुन्हा त्यांच्याकडून 2 वस्तू मागवल्या आहेत, तर त्या पण मी आल्यात माझ्या आणि खूप छान लागल्यात मला. तर हाच अनुभव म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करूयात, कारण कोणाला याचा फायदाही होऊ शकतो. कारण मलाही पहिले आयडिया नव्हती की 7 दिवस झाल्यानंतर पुन्हा ते घ्यायला येतील की नाही, माझे पैसे रिटर्न येतील की नाही, परंतु नाही. तर 7 दिवसानंतर पण वरचे 4 दिवस गेले तरी पण येऊन त्यांनी त्यांचं ते प्रोडक्ट होतं तर ते घेऊन गेले. तर आता 7 वाजलेत आणि <laughs> उशीर होत आहे, तर मी आता जायला निघते. झालं ना, चला का.
आजचा लुक तुम्हाला माझा कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. इथे मी मागे जे लटकन लावले आहेत तर ते थोडे शॉर्टच लावलेले आहेत. जर तुम्हाला हवे असतील तर थोडे लॉंग लावले तरी खूप छान दिसतील. मला मुलींना माहेरी सोडायचं होतं तर सर्वात अगोदर मी माझ्या माहेरी म्हणजे चिंचवलीला मुलींना सोडली. तिथे सध्या सप्ताह सुरू आहे तर त्याचाच आवाज जास्त येत असेल आता तुम्हाला इथे.
ए बाय बाय. हां चला बाय बाय. सायलीवरून आहे का इंजिवलीला जायला रस्ता? बाय.
बाबा बाबा बाय.
ठीक आहे, चला बाय.
आम्ही इंजिवली गावाला निघालो होतो जाण्यासाठी, तर त्या गावाला आम्ही कधीच गेलो नव्हतो. तर त्याच्याच पुढे माझ्या आत्याचं देखील गाव आहे, परंतु अंधार पडला होता तर नक्की गाव कुठे आहे म्हणून मग पप्पांना विचारलं आणि आम्ही पोसरी मार्गे इंजिवली गावाला गेलो. तिथे पार्किंगची देखील सोय केलेली होती पोलीस पाटलांनी आणि खूप छान असं व्यवस्था देखील केली होती. आम्ही गेलो तर कार्यक्रम काही सुरू झालेला नव्हता. तर ह्या ज्या दिसत आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये आमच्या सर्व महिला मंडळ आहेत आणि इथे मग दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर मग सर्वांनी ग्रुपमध्ये फोटो देखील काढला. दरवर्षी ठरल्याप्रमाणे प्रत्येक गावाला पूजा होत असते, तर यावर्षी इंजिवली गावाला पूजा आहे. तर मंदिरामध्येच पूजा आहे आणि मंदिर आहे विठ्ठल रखुमाईचं. तर खूप छान अशी विठ्ठल रखुमाईची मूर्ती तिथे आहे. प्रमुख पाहुणे आले, त्यांचं स्वागत केला. त्यानंतर इतर मान्यवर आले, त्यांचं देखील स्वागत केलं आणि मग कार्यक्रमाला सुरुवात झाली इथे.
पंडित नारायण शेठ पाटील यांचं आगमन झालेलं आहे, तरी जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया त्यांचं. गावकामगार पोलीस पाटील संघटनेचे राज्य सचिव सन्माननीय पंढरीनाथ पांडुरंग गायकर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे न्यू महाराष्ट्र गावकामगार पोलीस पाटील संघटनेचे राज्य खजिनदार सन्माननीय दशरथ शंकर धुमाळ कोणी इथे असतील त्यांना मी विनंती करतो की आपण स्थानपन्न व्हायचंय.
कार्यक्रमाची सुरुवात ही आलेल्या मान्यवरांचं स्वागत करूनच केली जाते. तर त्यामध्ये त्यांना श्रीफळ, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं जातं. सर्वात अगोदर अध्यक्षांचं स्वागत केलं, त्यानंतर इतर मान्यवरांचं आणि अशा प्रकारे कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर काही ठराविक व्यक्तींनी ते भाषण केलेलं आहे, तर ते भाषण देखील मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा.
उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की निलेश कांतीलाल मसने यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
परत
सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. त्याचप्रमाणे पोलीस पाटील कांतीलाल मसने यांना सुद्धा मी विनंती करतो की आपण या मंचावरती यायचंय. टाळ्या कुठेही कमी पडायला नको मित्रांनो. खर तर सामान्य कुटुंबातून आलेला हा मुलगा आणि आपल्या मुलासाठी काबड कष्ट करून आपल्या मुलाला PSI पदी बसवलेला हा एक अवलिया बाप जो आता या पोलीस पाटील पदावरती रुजू आहे आणि पुढील या त्यांच्या मुलाला पुढील वाटचालीसाठी न्यू महाराष्ट्र गावकामगार पोलीस पाटील संघटनेच्या वतीने खरं तर शुभाशीर्वाद आहेत. या पुढील सन्मान
यांची पूजा आणि पोलीस पाटलांचा कार्यक्रम अतिशय उत्साहात हा कार्यक्रम राबतोय. आपले दररोज होतात, दर महिन्याला मीटिंग होते, त्याची काही अडचण नाही आहे. त्यामुळे पाटील आले आणि पाटील म्हणले की येऊन जायलाच पाहिजे कसल्याही परिस्थितीत, पण म्हणलं एवढं आहे आणि आपण जाणं उचित राहील म्हणून आज उपस्थित राहिलो. सगळे आमचे रोजचे पोलीस पाटील तर आहेतच, परंतु आज या सत्कार समारंभाच्या निमित्तानं रायगड जिल्ह्यातील पनवेल, खालापूर, पेण या भागातले आणि त्यांची जी जिल्हा कमिटी आहे, जिल्हा कमिटी इथं हजर आहे. या निमित्तानं मी सगळ्यांना सांगू शकतो की सुद्धा सांगू शकतो की आमची जी पोलीस पाटलाची संघ म्हणजे इथली कमिटी आहे ती अतिशय उत्तमपणे काम करत आहे आणि पोलिसांना जो मदत हवी असते ती अतिशय उत्तमपणे पार पाडते. या निमित्तानं मी सर्व पोलीस पाटलांना माझ्याकडून शुभेच्छा देतो.
सन्माननीय सुधाकर भाऊ शेठ यांचा सन्मान न्यू महाराष्ट्र गावकामगार पोलीस पाटील संघटनेच्या वतीने या ठिकाणी आयोजक सन्माननीय देशमुख साहेब यांना मी विनंती करतो की साहेबांचा सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. साहेबांच्या समवेत आलेले, त्याचप्रमाणे साहेबांच्या समवेत आलेले स्वप्नील पालकर यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होणार आहे.
पूजा झाली, त्यानंतर महाप्रसाद होता, तर तो देखील आम्ही इथे घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे बाजूलाच आत्याचं गाव आहे, तर बरेच वर्षानंतर म्हटलं आपण इथे आलो आहोत तर आत्याच्या घरी देखील जाऊन येऊयात. तर इथे आता आम्ही आत्याच्या घरी जाण्यासाठी निघालो आहोत आणि आत्याच्या घरी म्हशी आहे, त्यानंतर कोंबड्या वगैरे आहेत, तर तेच इथे मी आतमध्ये बघण्यासाठी गेली होती. तर थोडा अंधारच होता, तरी पण थोडंफार तुम्हाला इथे दिसत असेल व्हिडिओमध्ये.
अरे पाड्डू ना ग एक हे बरं रिकाम आहे.
हम्म. अरे का पावसाळ्याच्या पेंड्या भरून ठेवता इथं, पेंडा शेणी.
आत्याच्या घरातून निघालो तेव्हा 11 वाजले होते आणि बराचसा अंधार देखील झालेला होता. तर आम्ही कडाव मार्गे जाण्यासाठी निघालो होतो, तर तिथे मध्येच रस्ता बंद होता, तर आम्हाला दुसरा रस्ता माहिती नव्हता. तर पुढेच आमच्या बाईक चालली होती, तर त्यांना विचारलं बाईकवाल्यांना रस्ता, तर अक्षरशः त्यांनी थांबून आम्हाला रस्ता दाखवला. तर खरंच खूप छान वाटतं म्हणजे असं कोणी सहकार्य केल्यानंतर. आणि हा जो तुम्हाला दिसला अगोदर, तर तो कडावचा मंदिर आहे गणपती बाप्पाचं, तर तिथलाच आजूबाजूचा परिसर आहे. तर इथे आम्ही कडावमध्ये थांबलो, मुलींना आईस्क्रीम घ्यायची होती.
इथे कडावमध्ये मुलींसाठी आईस्क्रीम घेतली आणि माझ्यासाठी कुल्फी. तर आता खाते आणि मुलींना आईस्क्रीम देऊन मग आम्ही नेरळला जाणार. धर ए अद्विक, धर घे तुला. अरे एक एक बॉक्स घेतलाय, त्यामध्ये थोडं थोडं मग प्रत्येकाला घ्या, तुम्हाला तिघांना.
अच्छा, असं आहे का? ए ना, 3 कप मध्ये डिवाइड
ये इकडे ये, ये अद्विक ये, ये आईस्क्रीम खातो, आईस्क्रीम हे बघ आईस्क्रीम खाणार ना तू आईस्क्रीम? इकडे बस, बसा इथं बचा. हा बघा आमचा अद्विक. अद्विक हाय कर, हाय. मग बोलला ना आईस्क्रीम खाणार ना? दीदीला म्हणा मला दे, मला दे आईस्क्रीम. घे दीदीला म्हणा मला दे ice cream, ice cream, हा आईस्क्रीम, आईस्क्रीम.
आईस्क्रीम. त्यालाच पहिले.
आत्ताच आम्ही इथे पोहोचलो आहोत घरी आमच्या आणि वाजलेत 11:30. मुली राहिल्या चिंचवलीलाच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.